राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
अनावश्यक गर्भाशय शस्त्रक्रियेनंतर महिलांना होणाऱ्या दुष्परिणामांबद्दल समाजात व्यापक जनजागृती करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी दिल्या. महिलांच्या आरोग्याबाबत कोणतीही चुकीची बाब खपवून घेतली जाणार नाही, असं आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. जिल्ह्यातील काही रुग्णालयांमध्ये महिला ऊसतोड कामगारांच्या अनावश्यक आणि अवैध गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जात असल्याच्या वृत्तपत्रातील वृत्तांची आरोग्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. महिलांच्या अवैध आणि अनावश्यक गर्भाशय शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णालयांची गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला आहे. गर्भलिंग निदान कायद्याच्या दक्षता समितीमार्फत या प्रकारांवर कठोर नियंत्रण ठेवलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. जिल्ह्यातील काही रुग्णालयांमध्ये महिला ऊसतोड कामगारांच्या अनावश्यक आणि अवैध गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जात असल्याच्या वृत्तपत्रातील वृत्तांची आरोग्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भात विधान परिषद सदस्य चित्रा वाघ यांनी मागणी केलेल्या बैठकीचं आयोजन आरोग्यमंत्र्यांनी आपल्या दालनात केलं होतं. या बैठकीला आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, विधान परिषद सदस्य चित्रा किशोर वाघ, सार्वजनिक आरोग्य विभागाचे आयुक्त अमगोथू रंगनायक, आरोग्य संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर, संचालक डॉक्टर विजय कुंदेवाड यांच्यासह आरोग्य विभागाचे प्रमुख अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भाशय शस्त्रक्रियेचा विषय अत्यंत संवेदनशील आणि गंभीर असल्याचं नमूद करत शासनाने घालून दिलेल्या कार्यपद्धतीनुसारच शस्त्रक्रिया होतील याबाबत दक्ष राहण्याचे आदेश आरोग्यमंत्र्यांनी दिले. तसेच अवैध गर्भपिशव्या काढल्याच्या तक्रारींचे संनियंत्रण करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. अनावश्यक गर्भाशय शस्त्रक्रियेनंतर महिलांना होणाऱ्या दुष्परिणामांबद्दल समाजात व्यापक जनजागृती करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी दिल्या. महिलांच्या आरोग्याबाबत कोणतीही चुकीची बाब खपवून घेतली जाणार नाही, असं आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. P C P N D T कायद्याअंतर्गत खाजगी रुग्णालयांकडून दरमहा अहवाल घेऊन अवैध प्रकार घडू नयेत यासाठी नियंत्रण ठेवलं जातं. त्याच धर्तीवर गर्भाशय शस्त्रक्रियांच्या अहवालाची विभागाने पडताळणी करावी, अशा सूचना देण्यात आल्या. तसेच सर्व वैद्यकीय अधीक्षक आणि ग्रामीण रुग्णालय स्तरावर गर्भाशय शस्त्रक्रियेस परवानगी देण्यापूर्वी शहानिशा करण्याचे निर्देश देण्यात आले.